नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वंचित बहुजन युवा आघाडीचा पुढाकार. परभणी, दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष सुमित भैया भालेराव यांच्या नेतृत्वाखाली प्रियदर्शिनी नगर जवळील प्रबुद्ध नगर येथे जायकवाडीच्या कॅनलवरची जागेवर अतिक्रमण करून घरासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी दयावान सरकार महाराष्ट्र राज्य युवा जिल्हाध्यक्ष अमित भालेराव, विजय वाकोडे मित्र मंडळाचे जिल्हाध्यक्ष पवन कोसीरकर, शिवसेना दलित आघाडीचे युवा शहर प्रमुख सूरज शेळके आदींचा यावेळी पुढाकार होता. जायकवाडीच्या जागेवर बेघर नागरिकांना घरे करण्यासाठी जागा देण्यात आली आहे. यावेळी राहुल ठोके, अमित भालेराव, नितीन लोणकर, सुरेश शेळके, पवन कोसडीकर, सागर गवारे, लोखंडे मामा, करण इंगोले, अतुल नरवाडे, सुनील जाधव, अमोल सुतारे, राजू पारवे, विकास थोरात, सुरत सरोदे, करण शिरसाट, विकास भेंगडे, संतोष टाक आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रबुद्ध नगर येथील कॅनलच्या जायकवाडीच्या कॅनलवर जी जागा रिकामी आहे तेथे ज्या लोकांना जागा नाही अशा लोकांना जागा देऊन राहण्यास जागा उपलब्ध करून दिली आहे.
जागा आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. जागा आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. अध्यक्ष द्या समोर या.
जागा आमच्या हक्काची, जागा आमच्या हक्काची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोला रे बोला, जय भीम. जोर से बोला,
जय भीम.
मी वंचित बहुजन आघाडीचा युवा जिल्हा अध्यक्ष सुमित भालेराव. प्रबुद्धनगरच्या बाजूला जायकवाडी परिसर, जायकवाडीची जागा आहे, ज्याला कोणाला जागा हे नव्हती. इथं काही दलित लोक गोरगरीब राहत होते, किराणा हे ते, तर त्यासाठी आपण इथं जायकवाडीची जागेत जागा हे दिली, उपलब्ध करून दिली.
उपलब्ध करून
कॅनलच्या ठिकाणी जे आम्ही इथं अमित भैया आणि सुमित भालेराव हे दोन्ही आम्हाला गरिबासाठी मायबाप मिळाले. आम्हाला राहायला अजिबात घर नाही, म्हणून त्याने जायकवाडीची जागा इथं कॅलनच्या कडीला आम्हाला त्याने दोन दोन पत्राची दिलेली आहे. तरी याच्यामध्ये काही कोणाची हे नाही, शंका नाही, काही नाही. आम्ही सर्व बेघर आहेत, कारण बाबासाहेबांना सांगितलं होतं की अन्न, पाणी आणि निवारा हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून आम्हाला या ठिकाणी त्यांनी आम्हाला चार पत्राची जागा निवारा दिलेला आहे. तरी आम्ही सर्व त्यांचे आंबेडकरी अनुयायी सर्व त्यांचे आम्ही ऋणी आहोत.
या भैया. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.